नमस्कार. तर आज म्हण घेऊया, जखमेवर मीठ चोळणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्याच्या दुःखात किंवा वेदनेत त्याला जास्तच दुःख देणे किंवा हिणवणे एखाद्याला. आता उदाहरण सांगते हं. गीता परीक्षेत पहिली आली आणि नीता नापास झाली. तर गीताने जाता येता तिला विचारायचं, का गं तुला ह्याच्यात किती मार्क पडले, का गं तुला ह्याच्यात किती मार्क पडले. हे एक तऱ्हेचं जखमेवर मीठ चोळणे झालं. किंवा खूप प्रयत्न करून सुद्धा विनूला परदेशची संधी मिळाली नाही आणि दिनू मात्र परदेशात जाऊन आला. मग दिनूनी जाता येता विनूला तिकडल्या गमती जमती सांगायच्या, आपण काय काय केलं सांगायचं. ह्याला म्हणायचं जखमेवर मीठ चोळणे. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.